नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला कोळंबीचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही 1 किलो कोळंबी आणली होती, साफ करून घेतलेली. खूप रेसिपीत दाखवले साफ कसं करायचं. असा इथून असा धागा काढायचा, तोंड काढलं की धागा निघतो. जर नाही निघालं ना तर बघा अशा पद्धतीत सुद्धा तुम्ही कट करून तो धागा काढू शकता कडेपर्यंत. कोळंबीच्या कालवणासाठी आपण वाटण बनवूया. त्यासाठी बघा अक्का नारळ होता छोट्या आकाराचा, त्याचा अर्धा भाग घेतलेला, असे कट करून घेतलेले पातळ पीस. एक गड्डी लसूण घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंचापेक्षा थोडंसं जास्त असं आलं घेतलेलं आहे. मीडियम आकाराचे 2 कांदे आहेत ते असे उभे कापून घेतलेले आहेत. अर्ध टोमॅटो घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये एक मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. देठा सकाळ घेतलेली, जास्त टाकायची नाही, थोडीशीच बघा एवढीशीच घेतलेली आहे. 1 चमचा धने टाकायचे त्याच्यामध्ये, अर्धा चमचा जिरं टाकायचे. हे सगळं साहित्य तुम्ही भाजून जरी घेतलं तरी चालेल. खूप साऱ्या रेसिपीमध्ये वाटण कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. मी कच्च्याच वाटणाचं आज बनवणार आहे. मिक्सरमधनं बघा हे बारीक करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर काश्मीरी मिरची असेल ना ती पण थोडीशी भिजत घालून जर ह्याच्यामध्ये टाकून वाटून घेतली तरी पण चालू शकते आणि असंच जरी केले तरी पण चालेल. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे थोडं जास्त कमी करू शकता. मी 1 पळी घेतलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामधलं आपण सगळं वाटण काढून घेऊया. वाटण बघा मी सगळं काढून घेतलेलं आहे. ह्या वाटणामध्ये ना थोडंसं तुम्ही सुक्कं खोबरं जरी टाकलं तरी पण चालू शकते, कच्चं टाकलं तरी पण चालेल. आता हे काय करते, एक 2 मिनटं मीडियम गॅसवर चांगलं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे बारीक. त्यात आपण आता बाकीचं साहित्य काढून घेऊया. छोटा 1 चमचा टाकणार आहे हळद. ही घरची असल्यामुळे त्याचा कलर खूप छान येतो. हळदीच्या पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. 1 चमचा छोट्या आकाराचा गरम मसाला पावडर, त्यांची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता आपला हा कोल्हापुरी मसाला तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. ह्या चमच्याच्या मापाने मी 1.5 चमचा घेतला होता. जसं तुम्हाला तिखट आवडते, जो मसाला तुमच्याकडे आहे तो टाकला तरी पण चालू शकते. मस्त असं याला परतून घ्यायचं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. गॅस बारीक केला होता मसाले टाकल्यानंतर आणि नंतर मी परत वाढवलेला आहे. ह्याच्यामध्ये बघा कोळंबी टाकायची, किती छान आहे बघा, अशी मोठी मोठी आहे. छोटी मोठी जरी घेतली तरी पण चालू शकते. खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, थाळीसुद्धा अपलोड केलेली आहे बरं का. ह्याची मी परतून घेते. मसाल्यामध्ये मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. ह्याच्या सुक्या पातळ सगळ्या रेसिपी अपलोड आहेत बरं का आपल्या चॅनलवर. आता ह्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं होतं. आता तुम्हाला किती रस्सा असेल त्या आवडतो त्याप्रमाणेच तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी काढून टाकून घ्यायचं. मिक्स करते पहिले, हे मिक्स करून घेतलेलं आहे आपण. ह्याच्यामध्ये अजून पाणी टाकायचे.
एकूण मी 1.5 ग्लास पाणी टाकलं होतं. रस्सा जेवढा पाहिजे तेवढा, जसं भाकरीवर खायला, भाताबरोबर खायला तेवढंच टाकायचं. ही जी दाखवते ही 4 ते 5 लोकांना पुष्कळ होतं. आता ह्याच्यामध्ये आपण अर्ध टोमॅटो टाकलं होतं, तरी पण ह्याच्यामध्ये मी 2 कोकम टाकणार आहे. तुम्हाला आंबट किती पाहिजे त्याप्रमाणेच टाकायचं. टोमॅटो न टाकता तुम्ही कोकम पण टाकू शकता. तर ह्याला आपण उकळून घेऊया चांगलं. आणि ह्याच्यात जे पाणी मी टाकलं होतं ना ते साधं टाकलं होतं, गरम वगैरे कोमट वगैरे टाकलं नव्हतं. जर कोमट टाकलं तरी पण चालतंय, पण मी साधं टाकलं होतं. आता 10 ते 12 मिनटं बघा मी हे शिजत ठेवलं होतं. मस्त असं जास्त वेळ लागत नाही ह्याला शिजायला, लगेच होतं आणि खूप चविष्ट होतं. एवढा असा रस्सा झाला आहे बघा तेवढ्या वाटणचा, आणि एकदम झटपट असं होतं कच्च्या वाटणपासून. करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.